कागलमधील श्रीराम मंदिरात प्रभू रामचंद्रांच्या जीवनावरील नाट्य आणि भक्तिपर गीतांवर आधारित भरतनाट्यम नृत्यानं रसिक महिला मंत्रमुग्ध झाल्या. श्री रामनवमीनिमित्त श्रीराम मंदिर देवस्थान जीर्णोद्धार समितीच्या वतीनं महिलांसाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. रामनवमीनिमित्त कागलमधील श्रीराम मंदिरात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. श्रीरामांच्या जीवनावर आधारित नाट्य आणि भरतनाट्यमचा कार्यक्रम झाला. राज्य साखर संघाच्या संचालिका सुहासिनी देवी घाटगे, राज्य बँकेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे, श्रेयादेवी घाटगे, संयोगिता पाटील, प्रितेश रणनवरे यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. रामनामाच्या जपानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर रामजन्म, विनायक स्तुती, सीता स्वयंवर, सेतुबंध, कल्याण राम मंगलम, श्रीराम कौतुकम, पुष्पांजली अशा चरणातून श्रीरामांच्या जीवनातील प्रसंग भरतनाट्यमच्या माध्यमातून व्यासपीठावर बालकलाकारांनी साकारले. Kolhapur च्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यम आणि प्रतिनंद कला मंदिरचे तीसहून अधिक कलाकार त्यामध्ये सहभागी झाले होते. संयोगिता पाटील आणि प्रितेश रणनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हे सादरीकरण केलं. या सर्व सादरीकरणाला उपस्थित महिलांनी टाळ्यांच्या गजरात दाद देत सहभागी कलाकारांना प्रोत्साहन दिलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व सहभागी कलाकारांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं.